ज्यांनी आमदार केलं त्यांना फाट्यावर मारलं. परिचारक, आवताडे, दोन्ही देशमुख सातपुतेंचा अनुभव घेणार का? मोहिते पाटलांनी पंधरा दिवसात आमदार केलेले मागासवर्गीय आमदार राम सातपुते हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूला जाऊन बसले. पक्षासाठी त्यांना तसं करावं लागलं असेल, परंतु आमदारच ज्यांच्यामुळे झाले त्यांना सोडून गेल्याचं शल्य हे मोहिते पाटील समर्थकांना जास्त झालं आहे. मोहिते पाटील यांच्यामुळे सातपुते यांच्या नावासमोर आमदार नाव लागलं. त्याच मोहिते पाटीलांना फाट्यावर मारून मोहिते पाटील विरोधकाच्या बैठकीला गेलेले राम राम सातपुते हे सोलापूर लोकसभा मतदारसंघात त्यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. पार्टी लाईन राम सातपुते यांना पाळावी लागते, परंतु मोहिते पाटील समर्थकांनी सोशल मीडियावर सातपुते यांच्या विरोधात रान उठवलं आहे. पंधरा दिवसात आमदार केल्याचे उपकार ते विसरले आहेत. खासदार झाल्यानंतर ते कोणा कोणामुळे खासदार झाले हे देखील विसरायला वेळ लागणार नाही, अशी भावना आता आजी माजी आमदारांमध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी यांच्या मनामध्ये मोहिते पाटलांना मिळालेल्या अनुभवामुळे घालमेल सुरू होण्याची शक्यता आहे. खासदार झाल्यानंतर आपल्याच विधानसभा मतदारसंघात कुरघोड्या होणार नाहीत याची शाश्वती ही कोणी देऊ शकत नाही आणि मोहिते पाटील ते अनुभवत आहेत, त्यामुळे आपल्याला ते कटू अनुभव नकोत यासाठीच आजी माजी आमदार देखील तयारीत असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या सांगण्यावरून अकलूजच्या एका डॉक्टरला ही विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती, परंतु माळशिरसमध्ये भाजपची एंट्री व्हावी म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या पक्षाला ही जागा सोडण्यात आल्याचे दाखवून मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यात मूळ भाजपचा उमेदवार हा दिला गेला. इमाने इतबारे मोहिते पाटील यांनी भाजपच्या राम सातपुते यांना निवडून आणले. पंधरा दिवसात मागासवर्गीय राम सातपुते यांना मोहिते पाटील यांनी आमदार केलं होतं. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे निकटवर्तीय असणारे उत्तमराव जानकर हे राम सातपुते यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढले होते. लोकसभेच्या तोंडावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांना शह देण्याच्या नादात मागासवर्गीय आमदार राम सातपुते यांचे विरोधक असणारे उत्तम जानकर यांना जवळ केलं, आपलंसं केलं. नुसतं त्यांना जवळ केलं नाही तर उत्तम जानकर यांना सोलापूर लोकसभेसाठी लोकसभेचं गाजर देखील दाखवलं, परंतु Sahyadri News Networkने जातचोर उमेदवार नको यासाठी अनेक बातम्या केल्या. शेवटी भाजपने अनुसूचित जातीचा ओरिजिनल उमेदवार हा जाहीर केला. राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांना माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नावाचा विसर पडला का अशी चर्चा सोशल मीडियामध्ये सुरू झाली आहे. तसेच ज्यांनी राम सातपुते यांना आमदार केलं त्यांना सोडून राम सातपुते हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गोटात जाऊन बसले. आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे आहोत, खंबीरपणे आहोत असं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळे आता सोलापूर लोकसभेला त्यांना सोलापूर जिल्ह्यातील आमदारांनी खासदार केल्यास त्यांना देखील विसर पडण्याची शक्यता आहे, त्यांना फाट्यावर मारण्याची शक्यता आहे. अशा भीतीने आमदाराच्या मनात अशी भीती ही आमदाराच्या मनात येणं स्वाभाविक आणि साहजिकच आहे. आपण या शक्यता व्यक्त करत आहोत. मोहिते पाटलांचा अनुभव पाहता भाजपचे आजी माजी आमदार राम सातपुते यांच्यासाठी किती पळतील याचा अंदाज आता लावणं अवघड झालं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.